नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV 7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या.
आज या ठिकाणी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा या ठिकाणी बौद्ध धर्मामध्ये या पौर्णिमेचं विशेष असं महत्व आहे. तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध हे या ठिकाणी क्षत्रिय कुलावंत या ठिकाणी राजा असून माणूस आणि माणसाचे असलेलं माणुसकीचं नातं सांगणारा तथागतांचा धम्म आहे. आणि अशा या ठिकाणी विचारातून आज खऱ्या अर्थानं आज चंद्रकांत आयवळे असतील, हमीदभाई बागवान असतील, शुभम आयवळे असतील यांनी या सांगोला शहर तालुक्यामध्ये आणि तमाम महाराष्ट्रामध्ये गोरगरीब, उपेक्षित, वंचित अशा सर्वच घटकातल्या गोरगरिबांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून TV 7च्या माध्यमातून या ठिकाणी सर्व वंचितांना न्याय प्रक्रियेत आणण्याचं काम या ठिकाणी TV 7च्या माध्यमातून आज ते करत आहेत. जवळजवळ आज 4.75 लाख लोकांच्या या ठिकाणी हृदय सिंहासनावर आरूढ झालेलं या ठिकाणी सांगोला शहर आणि तालुक्यातील महाराष्ट्रातील एकमेव चॅनल म्हणून आज TV 7 चॅनलचा या ठिकाणी आवर्जून असा उल्लेख करावा लागतो आहे. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी जे जे उपेक्षितांचे प्रश्न आहेत, वंचिताचे प्रश्न आहेत, भटक्या विमुक्तांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, अशा सर्वांच्या प्रश्नाची जाण असणारं TV 7 जे चॅनल आहे ते आज खऱ्या अर्थानं अल्पावधीतच कालावधीमध्ये या ठिकाणी सर्व लोकांच्या पसंतीला उतरून खऱ्या अर्थानं आपल्या न्याय प्रक्रियेच्या भावनेतून आज या ठिकाणी न्याय देणारं एकमेव चॅनल म्हणून या चॅनलचा या ठिकाणी आवर्जून असा उल्लेख करावा लागतो आहे. अशा पद्धतीच्या विचारानं आज सांगोले तालुका हा परंपरेनं जरी दुष्काळ असला तरी या ठिकाणी या दुष्काळा भागातल्या या ठिकाणी काय ज्या समस्या आहेत या समस्या या ठिकाणी तेवढ्या धाडसानं तेवढ्या ताकदीनं या ठिकाणी शासन दरबारी मांडण्याचं या ठिकाणी काम जे संसद, प्रशासन, न्याय आणि वृत्तपत्र हे जे या ठिकाणी लोकशाहीची जी चार खांब आहेत अशा या ठिकाणी असणाऱ्या आज काळामध्ये या ठिकाणी गोरगरिबांना, उपेक्षितांना, वंचितांना, सर्व बहुजन समाजाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम TV 7च्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातंय. आणि म्हणूनच आजच्या या ठिकाणी पौर्णिमेच्या पूर्णत्वाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी गोरगरीब, उपेक्षित, वंचित आणि सर्व बहुजनाला न्याय देणारं या ठिकाणी आणि त्यांच्या सर्व या ठिकाणी समस्येचं निराकरण करणारं TV 7 जे चॅनल आहे या चॅनलला या ठिकाणी मी आज मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो.